नमस्कार. श्रावण मासाच्या सर्वांना मनपूर्वक आणि भक्तिपूर्वक शुभेच्छा देतो. हसरा नाचरा जरा सालाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. श्रावणावर अनेक कविता कवींनी रचल्या. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दा हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते शिरशिर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. कवींनाही सुचलं, ऋषींनाही सुचलं, पण खरं बघायला गेलं तर श्रावणाचा संबंध जो आहे ना तो श्रवणाशी आहे. या या मासामध्ये काय करायचं असतं तर जास्तीत जास्त श्रवण करायचं असतं. म्हणून श्रावण मधला एक काना जर आपण काढून टाकला आणि इकडे व घेतला तर त्याचा संबंध जो असतो तो श्रवणाशी आहे. म्हणूनच पूर्वीपासून लोक याला व्रत वक वैकल्यांचा महि महिना म्हणत आले किंवा पूजा अर्चा करण्याचा महिना म्हणत आले. याचं कारणच ते आहे की याचा संबंध जो आहे तो श्रवणाशी आहे. आता मराठीत सांगायचं म्हटलं तर the listen. आजकालच्या मुलांना सांगायचं असेल तर लिसन सांगावं लागेल. रामदास स्वामी खूप सुंदर सांगतात की एखादी गोष्ट जर आपण ऐकली तर काय होतं आणि ऐकली नाही तर काय होतं. याचं उदाहरण देत असताना रामदास स्वामी खूप सुंदर सांगतात की श्रवण केली याचे फळ क्रिया पालटे तात्काळ. म्हणजे एखाद्या गोष्टीचं जर आपण श्रवण केलं तर आपली क्रिया पालटली जाते, म्हणजे आपण त्या प्रकारे वागतो. एक साधं उदाहरण घ्या ना, शाळेमध्ये सर मॅडम आपल्याला काहीतरी सांगतात, काही मुलं ऐकतात, काही मुलं ऐकत नाहीत. मग जी मुलं ऐकतात त्यांची प्रगती होते, त्यांची गुणवत्ता सुधारते आणि जे ऐकत नाहीत ते त्यांच्या जागेवर जैसे थे असतात. मग ही ज्यांची गुणवत्ता, ज्यांची प्रगती सुधारली ती का सुधारली तर त्यांनी गुरूंचं ऐकलं आणि त्यामुळे त्यांच्या त्यांची प्रगती झाली, सुधारणा झाली. अशी बरीच उदाहरणं देता येतील. श्रावण मासाचा श्रावण मासामध्ये अनेक सण येतात. पहिला सण हा नागपंचमी येतो आणि नागपंचमीच्या दिवशी भगवान गोपालकृष्णांना यमुना नदीतून वर काढलं आणि त्या कालिया मर्दनाला ज्यांनी शमवलं अशा नागाची नागपंचमी येते. नाग हा तसं पाहिलं तर शेतकऱ्याचा जवळचा मित्र, कारण तो जमीन भुसभुशीत करतो. आज जर आपण बघितलं तर प्रत्येकाची मनं भुसभुशीत करण्याची वेळ आलेली आहे. आपण मोबाईल, टी व्ही या भौतिक साधनांमध्ये इतके अडकलेलो आहोत की आपली घरी संपत्ती, आपलं शाश्वत सुख, आपली भारतीय संस्कृती आपल्याला काय शिकवते, तर हे ग्रंथ, ही स्तोत्र, या ओव्या, ही भावगीतं आपल्याला बरंच काही शिकवत आलेली आहेत. कारण आपल्याला ही परंपरा लाभलेली आहे संतांची, ऋषींची, मुनींची आणि त्याही पलीकडे आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे कर्तृत्ववान असे लोक होऊन गेले, नेते होऊन गेले, राजे होऊन गेले, अशा बलशाली राजांची, शिवाजी महाराजांची, आंबेडकरांची, शाहू <clears throat> Shahu महाराजांची, महात्मा फुलेंची, लोकमान्य टिळकांची, अशी बऱ्याच लोकांची आपल्याला परंपरा लाभलेली आहे. आणि प्रत्येक गोष्टीतून काही ना काहीतरी, प्रत्येक सणातून, प्रत्येक व्यक्तिमत्वातून काहीतरी घेण्यासारखं आहे. मग या श्रावणामध्ये अनेक सण येतात, अनेक उत्सव येतात आणि त्यानंतर लगेच गोकुळाष्टमी येते. आणि विचार करा किती मशागत केली असेल त्या मनाची. हम्म वसुदेवाला सांगितलं होतं की तुझा आठवा पुत्र कंसाला मारेल. अहो, बेड्या घातलेल्या आहेत दोघा नवरा बायकोंना, बंदिवा बंदिवान म्हणून स्वतःच्या भावाने त्या देवकीला ठेवलेले, वसुदेवांना ठेवलेले आहे. आणि आणि सात मुलांना ते जन्म देतात, सातही मुलांना तो मारून टाकतो आणि आठव्या मुलाला तो जन्म देतो. त्यावेळेस आपोआप ती दारं उघडली जातात, आपल्याला त्या गोष्टी माहिती आहेत. आपोआप त्याला सगळं ते यमुना नदीला सुद्धा आनंद होतो आणि यमुना एवढी उसळते आणि जेव्हा देवाचा पाय लागतो तेव्हा सगळं पाणी ओसरून जातं. म्हणजे काय, वसुदेवाच्या मनाची किती मशागत झालेली असेल तुम्ही विचार करा की अरे आपला मेवणा आपल्याला आतमध्ये टाकतो जेलमध्ये आणि तिथे आपल्याला मुलं होतात आणि तरीसुद्धा ते तग धरून असतात, इतके स्टेबल असतात, इतके स्थिर असतात. म्हणजे विचार करा त्यांच्या मनाची किती मशागत झालेली असते. आजकाल आपल्याला थोडं दुःख आलं तरीसुद्धा आपण कोलमडून पडतो. आपली तर दुःख इतकी छोटी असतात की काय हो माझा मोबाईलच हरवला, काय हो माझा मोबाईलच पडला, नाही नाही आज मला कामावर जायला जमणारच नाही. इतकी छोट्या छोट्या दुःखांनी आपण कोलमडतो. मग विचार करा, गोकुळाष्टमीचा सण आपल्याला हेच सांगतो की वसुदेवासारखी मशागत आपल्या मनाची करा. ही सण दरवर्षी येतात. आपण भारतीय दरवर्षी हे सण साजरे करतो. त्या सणांमागे, सण येण्यामागे आणि तो सण साजऱ्या करण्यामागे खूप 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 मॅसेज दिलेले आहेत आपल्या संस्कृतीनी, आपल्या सणांनी. आणि नंतर आपल्याला दर सोमवारी आपण शंकराचं पूजन करतो. खास करून शंभू महादेवाचं पूजा अर्चन करण्याचा, त्याला हे करण्याचा, प्रसन्न करण्याचा हा महिना असतो. अनेक ठिकाणी लोक या यात्रेलाही जात असतात. जिथे जिथे आपल्या भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत तिथे जाण्याचा लोक प्रयत्न करतात. या दिवसामध्ये श्राव श्रावणी सोम सोमवाराला विशेष महत्त्व आहे. आणि या प्रत्येक सणामागे, प्रत्येक उत्सवामागे काही ना काहीतरी चांगली चांगली कारणं आहेत आणि ती कारणं आपल्या जीवन उपयोगाची आहेत. कारण आपल्या भारतीयांनी ती सण, ते उत्सव साजरे करून स्वतःचा इतका जीवन विकास केला की आपली संस्कृती जगाला मार्गदर्शन करेल अशी भारतीय संस्कृती आहे. Indian culture is very great. पण त्या ग्रेट कल्चरला, त्या महान संस्कृतीला आपण जोपर्यंत त्याची ओळख करून घेत नाही, आपण त्याच्याशी समरूप होत नाही, जोपर्यंत आपल्याला रिअलाईज होत नाही, आपल्याला साक्षात्कार होत नाही, तोपर्यंत आपण दुसऱ्यांना नाही सांगू शकत. एखादी गोष्ट जर आपल्याला समजली तरच आपण दुसऱ्यांना सांगू शकतो. म्हणून या श्रावणातल्या प्रत्येक सणाचा आनंद घ्या, श्रावणाचा आनंद घ्या आणि निश्चितच काही ना काहीतरी चांगलं श्रवण करा. तुम्हाला नसेल वाचायला जमत, मोबाईलवर एखादं चांगलं भजन असेल ते तुम्ही महिनाभर ऐका, किंवा एखादं स्तोत्र ऐका, किंवा माऊलींची ज्ञानेश्वरी ऐका, तुकोबांची गाथा ऐका, काहीतरी ऐका. कारण श्रावणाचा संबंध श्रवणाशी आहे. आणि मी आशा करतो आपण सर्वजण या श्रावण मासात काही ना काहीतरी चांगलं श्रवण कराल. मी असं म्हणत नाही की तुम्ही जे श्रवण करताय ते पारमार्थिकच करा. विद्यार्थी दशेतले विद्यार्थी असतील ते आपल्या अभ्यासाचं श्रवण करू शकतील. एखादी गृहिणी असेल, तिला एखादं काम अडत असेल तर त्या गोष्टीचं ती श्रवण करू शक शकते. एखादे एखादा माणूस काहीतरी शिकत असेल, पण त्यातल्या त्यात माझा माझा असा आग्रह आहे की निश्चितच तुम्ही त्याही गोष्टी श्रवण करा आणि भगवंताचं स्मरण करा. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. शुभम भवतु.